देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मानेपुरी तळेगाव शिवरस्त्याचे भूमिपूजन माजी सरपंच श्री शिवाजी वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. मागील बऱ्याच वर्षापासून जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मानेपुरी तळेगाव शिवरस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. अखेर मानेपुरी गावचे माजी सरपंच यांच्या प्रयत्नाने या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. यावेळी मानेपुरी येथील माजी सरपंच शिवाजी वाघ यांच्या हस्ते रस्त्याचे भूमिपूजन करून कामाची सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी गावातील उपसरपंच गजानन वाघ, गजानन मंडळ, ऋषी खोडके, अनिरुद्ध खोडके, पत्रकार गणेश लोंढे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाघ, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.